दोन हजार अकरा साली जेव्हा अण्णा हजारे एक प्रकारचं जन आंदोलन चालवत होते आणि सांगत होते की लोकपाल नावाच्या संस्थेची जर स्थापना भारतात झाली, एकदा लोकपाल आला की भारतातला भ्रष्टाचार पूर्णपणे संपेल. अण्णा हजारे, अरविंद केजरीवाल यांनी एक प्रकारची इंडिया अगेन्स्ट करप्शन नावाची मोहीम चालवली. या मोहिमेतून पुढे आम आदमी पक्षासारखा एक पक्ष निर्माण झाला. अनेक लोकांचं राजकीय करिअर झालं. अण्णा हजारे आता त्यांच्या गावी निवांत बसलेले आहेत. या सगळ्या गोष्टी घडल्या, पण या सगळ्यातून जे एक लोकपाल बिल आलं, एक लोकपाल विधेयक आलं, त्याचा लोकपाल कायदा पुढे आला. Indian Lokpal and Lokayukta act दोन हजार तेरा असा एक कायदा आला. या कायद्यानं लोकपालच्या स्थापनेचा मार्ग मोकळा झाला. लोकपालच्या अँबिटमध्ये, परव्ह्यूमध्ये अगदी पंतप्रधान आले, सीबीआय आले, भारतातल्या महत्वाच्या संस्था, मंत्री, सगळं काही आलं. पण या लोकपालनं, या संस्थेनं सत्यात आल्यापासून आजपर्यंत काय केलं असा प्रश्न अनेकांना वाटेल. जी संस्था खरोखर एकदा आली की सगळा भ्रष्टाचार या देशातला संपेल असं सांगितलं जात होतं, त्यावेळी तर यामध्ये लाखो करोडो लोक रस्त्यावर उतरले होते. त्या संस्थेनं सत्यात आल्यानंतर काय केलं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. तर या संस्थेनं आजपर्यंत काहीही विशेष केलं नाही. आता तर ही संस्था जी भ्रष्टाचाराच्या निर्मूलनासाठी बनलेली होती, ती संस्था एक प्रकारे लोकांचे टॅक्स पेयर्सचे पैसे खाऊन गब्बर व्हायचं काम करते आहे असं दिसतंय. या संस्थेनं रिसेंटली काही दिवसापूर्वीच एक टेंडर काढलंय. त्यामध्ये या लोकपाल संस्थेचे जे लोकपाल असतात, मुख्य लोकपाल आणि सात त्यांचे सदस्य, या सगळ्यांसाठी मिळून एक बी एम डब्ल्यू गाडीसाठी टेंडर काढलंय. आता लोकपालला बी एम डब्ल्यू गाडीची गरज काय आहे आणि काय नाही, हा नक्की टेंडर काय आहे, गाडी कितीची आहे आणि लोकपालला त्याची गरज आहे का, या सगळ्या विषयावर चर्चा करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. दोन हजार तेरामध्ये लोकपाल आणि लोकायुक्त कायदा बनला, पण त्याच्यानंतर भारतातलं जे तेव्हाचं युपीए सरकार होतं ते दोन हजार चौदाला गेलं आणि त्या जागी नवीन नरेंद्र मोदी यांचं बीजेपी गव्हर्नमेंट आलं. त्यानंतर या लोकपालच्या संस्थेची जी स्थापना केली जाणं अपेक्षित होतं ती झालीच नाही. ती स्थापना अशीच रखडत गेली आणि दोन हजार सतरा साल आलं. दोन हजार सतरा साली तेव्हाच्या सुप्रीम कोर्टानं सांगितलं की आता या कायद्याअंतर्गत जी लोकपालची संस्था आहे तिची उभारणी करा. तेव्हा मग भारत सरकारनं लोकपाल या संस्थेची उभारणी केली. अखेर त्यांना ऑफिस नव्हतं, ऑफिस मिळालं. अशा गोष्टी होत होत दोन हजार एकोणीस साली लोकपाल ही संस्था अस्तित्वात आली. पहिल्यांदा दोन हजार एकोणीस साली पिनाकीचंद्र घोष हे पहिले लोकपाल बनले किंवा लोकपाल या संस्थेचे चेअरमन बनले. त्याच्यानंतर मागची सहा वर्ष जवळजवळ ही संस्था चालू आहे. सध्या दोन हजार पंचवीस मध्ये अजय माणिकराव खानविलकर हे एक निवृत्त न्यायाधीश या संस्थेचे चेअरमन आहेत. याशिवाय इतर सहा सदस्य देखील आहेत, ज्यापैकी काही निवृत्त जजेस आहेत किंवा इतर महत्त्वाचे अधिकारी आहेत जे रिटायर्ड आहेत. तर आता लोकपाल हा वादाचा मुद्दा यासाठी ठरला आहे की या लोकपाल संस्थेनं म्हणजे या ऑफिसनं मागच्या काही दिवसापूर्वी म्हणजे सोळा ऑक्टोबरला एक टेंडर काढले, ज्यामध्ये त्यांनी सांगितलंय की आम्हाला सात बी एम डब्ल्यू थ्री सिरीजच्या कार्स घ्यायच्या आहेत. म्हणजे B M W three thirty L I M sport model, ज्याची किंमत आत्ता मार्केटमध्ये सत्तर लाख रुपये एका कारची आहे, अशा प्रकारच्या सात कार या संस्थेला घ्यायच्या आहे, ज्याची किंमत होते जवळजवळ पाच कोटी रुपये. या पाच कोटी रुपयाच्या कार या लोकपाल संस्थेला घ्यायचे आहेत, सर्व सदस्यांना घ्यायचे आहेत आणि त्यासाठी त्यांनी टेंडर मागवलेले आहेत. दहा लाख रुपये त्याची डिपॉझिट असणार आहे आणि सहा नोव्हेंबरपर्यंत हे सगळे टेंडर्स भरायचे आहेत. या सहा लोकपालचे सदस्य असणाऱ्या लोकांचे जे ड्रायव्हर्स असणार आहेत त्यांना ट्रेनिंग देखील या गाडीच्या एजन्सीजनीच दिलं पाहिजे असं देखील यामध्ये लिहिलंय. अशा प्रकारच्या या सहा कार्स या लोकपालच्या ऑफिसमध्ये दोन आठवड्याच्या आत टेंडर संमत झाल्यानंतर दोन आठवड्याच्या आत पोहोचवल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त तीस दिवसांचा कालावधी यासाठी दिला जाईल असं देखील सांगितलंय. आता ज्या संस्थेनं भ्रष्टाचाराचं निर्मूलन करायचं होतं, भ्रष्टाचार संपवायचा होता, त्यांच्याकडे इतरही कार घेण्याचा पर्याय होता, भारतीय कार घेण्याचा पर्याय होता, इलेक्ट्रिक व्हेकल्स घेण्याचा पर्याय होता, ज्या भारतीय आहेत त्या सोडून हे सर्व मेंबर्स आणि लोकपाल हे बी एम डब्ल्यू कार घ्यायचा आहे, एवढ्या लॅविश कार घ्यायचा प्रयत्न काय करतायत असा प्रश्न सध्या विचारला जातोय, जो अगदी योग्य आहे. इथं एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की लोकपाल ही संस्था दोन हजार एकोणीसला अस्तित्वात आल्यानंतर या संस्थेनं काय केलं या प्रश्नाचं उत्तर मात्र नाही. तुम्हाला जर आठवत असेल दोन हजार अकराला आपण लोकपालबद्दल रोज ऐकत होतो, आज दोन हजार पंचवीस चालू आहे. मागच्या चौदा वर्षामध्ये लोकपालनं काय असं काम केलंय जे तुम्ही ऐकलंय की लोकपालला या कामासाठी एखादे मार्क्स दिले पाहिजेत, अशी कोणतीही गोष्ट झालेली नाही. लोकपालकडे जे दोन हजार तीनशे काहीतरी अर्ज आले होते त्यापैकी नव्वद टक्के अर्ज लोकपालनं फेटाळून लावले आहेत, फक्त ते त्यांच्या फॉर्मॅटमध्ये नाहीत म्हणून. म्हणजे भ्रष्टाचाराचे आरोप केले गेले असतील, कितीतरी गंभीर गोष्टी सांगितल्या गेल्या असतील, पण लोकपालनं फक्त त्या फॉर्मॅटमध्ये नाहीत म्हणून त्या ऐकून देखील घेतलेल्या नाहीत. अशा प्रकारच्या किरकोळ पाच सहा घटना सोडल्या जिथं लोकपालनं काहीतरी ॲक्शन घेतलेली आहे ती वगळता लोकपालनं या सहा वर्षात काहीही केलेलं नाही. आणि तरी देखील लोकपाल नावाचा हा पांढरा हत्ती पोसला जातोय आणि या पांढऱ्या हत्तीकडून अपेक्षा अशी आहे की या देशामधला संपूर्ण भ्रष्टाचार संपवला जाईल, पण जे होताना दिसत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे लोकपाल ही काही घटनात्मक संस्था देखील नाही. लोकपाल ही एक कायदेशीर संस्था आहे आणि घटनात्मक असलेल्या सुप्रीम कोर्टासारखी जी संस्था आहे या सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश असतात त्यांच्याकडे मर्सिडीज कार असते आणि सुप्रीम कोर्टाचे जे इतर जजेस असतात त्यांच्याकडं बी एम डब्ल्यू थ्री सिरीजच्या कार असतात, ज्या कार्सची मागणी सध्या लोकपालचे सदस्य करतायत. अर्थात यांना सरकारनं संमती दिली असेल तेव्हाच ते मागणी करतायत, पण प्रश्न असा येतो की सुप्रीम कोर्टाचे जे न्यायाधीश असतात त्यांचा दर्जा, त्यांची लेवल आणि त्यांचं काम यांच्याशी लोकपालच्या कामाची तुलना करता येते का?
सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश जे एका संविधानिक पदावर बसतात त्यांच्यासाठी अशा प्रकारच्या सुविधा करणं ही एक गरज देखील असते. पण जे लोकपाल आपल्या ऑफिसमध्ये कोणत्याही प्रकारचं महत्त्वाचं देशहिताचं काम करताना सध्या तरी दिसत नाहीत त्यांना इतक्या महागड्या कार्सची गरज काय? आणि अर्थात या सगळ्या कार्स तुमच्या आमच्या पैशातून खरेदी केल्या जाणार आहेत. जे टॅक्सपेयरचा पैसा आहे तो सगळा पैसा या अधिकाऱ्यांना बी एम डब्ल्यू कार्स खरेदी करण्यावरती खर्च केला जातोय, ज्या खरेदी केल्यामुळं खरं तर तुमचं आमचं एखादं जर काम महत्त्वाचं होत असतं, एखादा महत्त्वाचा भ्रष्टाचार या देशातला सापडत असता, एखादा शंभर कोटी पाचशे कोटीचा भ्रष्टाचार सापडत असता, एखादा नेता सापडत असता आणि त्याच्याकडून एवढे करोडो रुपये जर रिकवर होत असते तर म्हटलं असतं की यांच्याकडं ज्या कार्स आहेत त्याचा फायदा झाला आणि त्यातून यांनी काहीतरी काम केलं, पण तसंही काही त्यांनी करून दाखवलेलं नाही. त्यामुळं अमिताभ कांत जे पूर्वी नीती आयोगाचे अध्यक्ष होते त्यांनी असं म्हटलंय की या सदस्यांनी एक प्रकारे सामान्य भारतीय कार्स घ्यायला काय हरकत होती, भारतीय बनावटीच्या कार, मेक इन इंडिया सारख्या इनिशिएटिव्हमध्ये बनलेल्या महिंद्रासारख्या कार किंवा इतर टाटाच्या कार्स घ्यायला काय हरकत होती, इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स घ्यायला काय हरकत होती, ज्या अतिशय चांगल्या आहेत, सेफ आहेत, सिक्युअर आहेत. हे सगळं असताना यांना बी एम डब्ल्यू या परकीय परदेशातून आलेल्या कारची गरज काय आहे? प्रशांत भूषण यांनी देखील लोकपाल या संस्थेवरच प्रश्नचिन्ह निर्माण केले. त्यांनी म्हणले सरकार त्यांनी सरकारलाही प्रश्न विचारला. त्यांनी म्हटले की सरकारने एकतर या संस्थेचं जे उद्दिष्ट होतं ते संपवून टाकले, ज्या प्रकारे ही संस्था ज्या वेळेत उभी केली जायला पाहिजे होती ती केली नाही. आता जे संस्थेचे सदस्य आहेत त्यांना अशा प्रकारच्या महागड्या कार पाहिजेत ज्या खरं तर ज्याची काहीच गरज नाही, जे टॅक्सपेयरच्या पैशातून केली जाणार आहे. या सगळ्या गोष्टी पाहता हा प्रश्न आपल्याला कायम नेहमी पडतो की लोकपालची जी एक प्रकारचा दबदबा दाखवला गेला होता, लोकपालबद्दल जे सांगितलं गेलं होतं की लोकपाल हे सगळ्या रोगांवरचं औषध असणार आहे, तसं काही होताना दिसलं नाही. लोकपालबद्दल स्वतः अरविंद केजरीवाल किंवा इतर महत्त्वाचे जे नेते आता सध्या राजकारणात आहेत ते देखील कधी बोलताना दिसत नाहीत. लोकपाल कधीही चर्चेत नसतो, न्यूजमध्ये नसतो, कुठलीही पॉझिटिव्ह गोष्ट घडत नाही. तेव्हा लोकपाल ही संस्था काय करत असते, त्यांचं ऑफिस कुठं आहे, त्यांनी कोणत्या प्रकारच्या केसेस रिझॉल्व्ह केल्या, त्यांनी काय काम केलं हे कुणाला कधी कळत नाही. तेव्हा अशा संस्थेला इतक्या महागड्या कार्सची गरज काय, तिथल्या लोकांचा पगार काय आहे, तिथले लोक काय व्यवहार करतात, या सगळ्याच गोष्टी तपासल्या गेल्या पाहिजेत. आणि या संस्थेची खरोखर जर गरज नसेल तर हा पांढरा हत्तीच नसला पाहिजे आणि तो बंद केला पाहिजे. फक्त कुणाच्या तरी हट्टासाठी निर्माण केलेली ही संस्था आहे असं लोकांना वाटण्या इतपत या संस्थेचा परफॉर्मन्स आहे असं मला वाटतं. लोकपाल या संस्थेबद्दल, त्या संस्थेच्या केलेल्या बागुलबुवाबद्दल आणि लोकपाल ही संस्था आता ज्या पद्धतीच्या डिमांड करते आहे त्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.